सरस्वतीवाडी तालुका देवळा येथील रोशन समाधान आहेर हा आठवीत शिकणारा विद्यार्थी आज सकाळी लोणेर येथे क्लासला जाऊन परतत असताना अपघातग्रस्त झाला. लोणेर देवळा रस्त्यावर भारत पेट्रोलियम पंपाजवळ काँक्रिटिंगच्या कामासाठी सिमेंटचा माल घेऊन जाणाऱ्या मिक्सर वाहनाने त्याला चिरडले. या भीषण दुर्घटनेत रोशनचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर संतप्त नातेवाईक व ग्रामस्थांनी देवळा शहरातील पाचकंदील परिसरात रास्ता रोको आंदोलन छेडले. अपघातग्रस्त मिक्सर वाहन पोलिसांनी देवळा पोलीस ठाण्यात आणून ठेवले होते. मात्र त्यातील सिमेंटचा माल बाहेर काढण्याचे काम गाडी मालकाच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू करण्यात आले. आमचा मुलगा गेला आणि त्यांना मात्र माल अधिक महत्त्वाचा वाटतो का, असा संतप्त सवाल नातेवाईकांनी उपस्थित केला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी भेट देत आंदोलकांना समजावून सांगितले. त्यांनी संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जीवर सकाळी लोहनेरजवळ देवळा रस्त्यावरील पेट्रोल पंपावर भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातात आठवीचा चौदा वर्षीय विद्यार्थी हा सकाळी क्लासवरून घरी परतत असताना दुर्दैवी अपघात झाला. जे सिमेंटचं मिक्सर होतं, या मिक्सरच्या वाहनाने त्याला धडक दिली आणि तो चाकाखाली चिरडला गेला आणि त्याचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यामुळे संतप्त नातेवाईकांनी देवळा येथील पाच कंदील परिसरात रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या निष्पाप मुलाला न्याय द्या अशा मागणीसाठी पोलीस प्रशासनाच्या कडे मागणीसाठी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत नातेवाईक आहेत. काय सकाळी किती वाजता अपघात झाला, तो कुठे गेलेला होता, कसा अपघात झाला,
सकाळी नऊ वाजता. तो सकाळी सात आठ वाजता क्लासला गेला, तिकडे नऊ वाजता येताना हा अपघात झाला लोणेरच्या पेट्रोल पंपाजवळ.
कशावर गेलेला होता?
सायकलीवर होता तो.
सायकलवर.
हो,
आणि पुढच्या चाकाखाली त्याचं
पुढे सकाळी दाबला गेला तरी त्याने बघितलं नाही, तरी ते गाडी पुढे घेऊन गेला तो चालवणारा ड्रायव्हर. त्याला मागून लोकांनी खूप आवाज दिला तरी तो थांबलेला नाही त्या ठिकाणी.
नाव काय होतं त्याचं,
ड्रायव्हरचं नाव नाही माहिती.
मुलाचं? मयत
रोशन आहे, रोशन समाधान आहेर, रोशन समाधान आहेर.
रोशन समाधान आहेर असं मृत झालेल्या या मुलाचं नाव आहे. भीषण असा अपघात झाला आणि या अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि यामुळं देवळा पाच कंदील परिसरात रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. पोलीस पोलीस प्रशासनाने या ठिकाणी नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
हा ना, ते बी घेऊ ना.
मात्र गेल्या अर्धा पाऊण तासापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू असल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांग रांगा लागल्या आहेत. आपल्यासोबत स्वप्नील दादा आहेत. दादा, काय सांगाल, रस्त्यात एका निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे, काय मागणी?
आमच्या गाव आमच्या गावचा रोशन अत्यंत लहान मुलगा, चौदा वर्षाचा, अक्षरशः त्याच्या पोटावरनं त्याच्या मांडीवरनं गाडीचा चाक गेला. आर एम सी गाडी होती ती. संबंधित ठेकेदार आपल्या तालुक्यातलाच आहे. मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला की त्यांना म्हटलं की तुम्ही एखादा माणूस पाठवा आमच्याकडे, तुमचा कोणी जबाबदार माणूस असेल तर. त्याचा ते ठेकेदार आहेत, ते परगावी आहेत, पण त्यांनी तसं काही केलं नाही. मग आम्ही संतापून इथं आलो. पण इथं आल्यानंतर नवीन बातमी मिळाली की इथं ते सं ते आर एम सीची गाडी होती, ते पोलीस स्टेशनमध्ये आली देखील. तिच्यातला जो माल होता, जो कॉन्क्रीटचा माल असतो, तो रिकामा देखील केला गेला. इथं दोन तीन तो पोलीस स्टेशनच्या आवारात केला गेला.
हे पोलीस स्टेशनमध्ये केला गेला.
मग इथून संशयाची सुई आमची पोलीस स्टेशनकडे फिरली की आम्हाला आम आमचं आमच्या सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे, सहसा आरोप असा आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या संबंधित ठेकेदाराला, त्या संबंधित ड्रायव्हराला हे पोलीस स्टेशन लपवत आहे, हा त्यांच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून आम्ही जास्त चिडलो आणि आम्ही हा रास्ता रोको केला आहे. आणि आमचं सहसा म्हणणं असं आहे की जो ठेकेदार जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही आमचा रोशनला तिथून पोलीस स्टेशन हे सर बॉडी घेणार आम्ही ताब्यात ताब्यात घेणार नाही, आमचा सहसा म्हणणं असं, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
त्या मुलावर आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही त्या आम्ही अंत्यविधी करणार नाही असं या ठिकाणी संतप्त नातेवाईकांनी हे केलेलं. आपण स्वतः पोलीस निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, काय सांगाल, अपघात झालेला आहे, संतप्त नातेवाईकांचा आरोप आहे, रास्ता रोको करतायत, न्यायाची मागणी करतायत.
आपण सदरचा जो दुर्दैवी अपघात झालेला आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याचा जो चालक होता त्या मिक्सरचा, तो झारखंडचा राहणार आहे, तो पळून गेलेला आहे, त्याचा फोन बंद आहे, पण त्याला पण आपण शोधण्यासाठी आपली पथक रवाना झालेलं आहे. या ठिकाणी जो रास्ता रोको केलेला आहे, नागरिकांचं असं म्हणणं होतं की जी मिक्सर पोलीस स्टेशनमध्ये जमा झालं होतं त्याच्यामधून मटेरियल काही ट्रॅक्टरने काढायचा प्रयत्न केलेला आहे, तर ती बरोबर बाब आहे. तर ते एक ट्रॅक्टर आपण त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि यांचं म्हणणं आहे की दोन ट्रॅक्टर निघून गेलेले आहेत. तर या तिन्ही ट्रॅक्टरवर आणि डंपर जो जो मालक होता त्याच्यावर सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत. माझं नागरिकांना आवाहन आहे की कृपया लोकांची गैरसोय करू नये. आपलं म्हणणं आणि आपल्या सांगण्याप्रमाणे गुन्हे दाखल होतील. आपण तत्काळ वाहतूक मोकळी करावी.
गाडी चालकावर देखील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आपल्यासोबत गोटू आबा आहेत. आबा, संतप्त नातेवाईकांनी रास्ता रोको आंदोलन केले, पोलीस प्रशासनाने समजावण्याची भूमिका घेतलेली आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं या ठिकाणी पोलीस निरीक्षकांनी सांगितलं आहे. काय
अतिशय दुर्दैवी घटना घडली. अतिशय लहान मुलगा ह्या अपघातात मरण पावला आहे. परंतु ज्या त्यांच्या नातेवाईकांची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी मी अतिशय सहमत आहे. त्यांचा जो संताप आहे, त्यांचा जो रास्ता रो रोको त्यांनी केला त्या रास्ता रोकाला माझं समर्थन आहे. खरं तर घटना घडली हरकत नाही, जे ॲक्सिडेंट झाला असेल ती घटना घडली असेल, नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की तो मुलगा जिवंत होणार इथपर्यंत ठीक आहे, परंतु ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनला जर एखादा माल काढला जातो, म्हणजे त्या टॅ जो काही अपघातग्रस्त टँकर असेल किंवा तो डंपर असेल त्याच्यामधून माल काढत असताना पोलीस प्रशासन काय करत होतं?
पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन आहे, पोलीस मला माझं एक मत या मताचा मी आहे, पोलीस प्रशासनाने एवढं त्याचा माल काढेपर्यंत एवढं सहकार्य करण्याचं काही कारण नाही.
स्टेशनमध्येच काढलं गेलंय.
जर समजा एखादा एखादा घरातला एखादा मृत्यू होतो किंवा एखादा अपघातात मरतो, त्याच्याकडे बघण्यापेक्षा जर पोलीस प्रशासन जर समजा त्यांना मदत करत असेल, त्यांचा माल खराब होणार असेल, म्हणजे मालाची किंमत त्या मुलापेक्षा जास्त का? या मताशी मा या मताशी मी सहमत आहे की रास्ता रास्ता रोको योग्य केलेलं आहे. माझं पोलीस प्रशासन असं भयंकर माझं राग आहे की ही घटना घडली ही तुमच्या हातात नव्हती, परंतु पोलीस स्टेशनच्या आवारात जी घटना घडली, जो माल शिफ्ट केला गेला याच्यात ते पायबंद घालू शकत होते, त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, या मताचा मी आहे.
पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं आपल्याला सांगितलं आहे. मात्र त्या ज्या डंपरमध्ये सिमेंटचं जे मटेरियल तयार होत होतं ते मटेरियल शिफ्ट करण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं बोललं जात होतं आणि त्या ठिकाणी एका ट्रॅक्टर पोलिसांनी पकडलं देखील आहे. उर्वरित जे काही ट्रॅक्टर पळून गेलेले आहेत त्यांना देखील आम्ही लवकरच सी सी टी व्हीच्या माध्यमातून पकडून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करणार असल्याचं आश्वासन या ठिकाणी पोलीस निरीक्षकांनी दिलेलं आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.